तर नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या म्हणजे 6 जूनच्या भागाची सुरुवात जीवा आणि काव्यापासून होते, ज्यात फार्महाऊसमध्ये असलेले सर्व पुरावे जीवाने का आणि कधी नष्ट केले असं काव्या जीवाला विचारत असते. पण जीवानं ते केलंच नाही असं तो सांगतो. त्यामुळे ते पुरावे कोणी लपवले असणार या विचाराने दोघेही गोंधळून जातात. पण काव्या मात्र ठाम ठरवते, ती तीच आणि जीवाचं सत्य सगळ्यांना सांगणार आणि तिकडून निघून सरळ नंदिनी आणि पार्थ यांना सांगायला जाते. तिच्या पाठोपाठ जीवा देखील जातो आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे घरात मालिनी आणि विक्रम हे दोघेही पार्थ आणि जीवा यांच्याबद्दल बोलत असतात. तर फार्महाऊसमध्ये नंदिनीच्या मनात वाढत असलेलं जीवासाठीचं प्रेम पाहून काव्या मात्र अस्वस्थ होते आणि नंदिनीने एकदा जीवाच्या छातीवरचा टॅटू पाहिलेला असतो. तर तो टॅटू कोणाच्या नावाचा असणार ती काव्याला विचारणार, पण काव्या तिला हिंट देण्याचे प्रयत्न करते. तर आता आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत की नंदिनी ते हिंट्स ओळखून तो टॅटू कोणाचा असेल, त्या मुलीचे नाव ओळखू शकेल का आणि तिला नाव माहिती पडल्यावर ती नेमकं काय करेल हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.